बिहारमधील कालच्या निवडणुकीनंतर काँग्रेसने स्वबळाचा नारा दिल्यानंतर बुलढाण्याचे खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी तीव्र प्रतिक्रिया दिली. काँग्रेस नावाचा पक्ष आता संपत चालला असून बिहारच्या निकालाने त्यावर शिक्कामोर्तब झाल्याचे त्यांनी म्हटले. दरम्यान महाराष्ट्रातील जनता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतही काँग्रेसला नाकारेल असा दावा त्यांनी केला. यावर शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी हा निकाल अपेक्षित असल्याचे मत व्यक्त केले होते. त्याला प्रत्युत्तर देत जाधव म्हणाले की 25 जागांसाठी झालेल्या खर्चापेक्षा अविरोध निवडणूक एनडीएला देणे योग्य ठरले असते. मात्र तसं झालं नाही असा खोचक टोला राऊत यांना जाधवांनी लगावला. दरम्यान स्थानिक निवडणुका या कार्यकर्त्यांच्या असल्याने काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती दिसू शकतात. मात्र निकाल काहीही लागला तरी महायुती एकजुटीनेच पुढे सत्तेत राहील असे केंद्रीय आरोग्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी अकोल्यात स्पष्ट केले.
हे बघा, बिहारच नाही तर त्या अगोदर झालेल्या महाराष्ट्राच्या निवडणुका असतील किंवा इतरही राज्याच्या निवडणुका असतील, त्या सर्व राज्यांमधून काँग्रेस नावाचा पक्ष जवळपास संपत आलेला आहे आणि बिहारनं कालच्या निवडणुकीमध्ये त्याच्यावर शिक्कामोर्तब केलेला आहे आणि म्हणून त्यांनी स्वबळाचा नारा दिला असला, काही जरी दिलेला असला तरी महाराष्ट्रामध्ये सुद्धा जनता आणि मतदार हे काँग्रेसला नाकारल्याशिवाय राहणार नाही.
संजय राऊत यांनी असं म्हटलं आहे की हा निकाल अपेक्षित होता, आता लागणारच होता.
हा
हा निकाल अपेक्षितच होता, बिहार ठरलेलाच होता.
नाही, मग ह्या जर होतं तर मी म्हणतो त्यांनी या 25-30 जाग्यासाठी एवढे मोठा खर्च सरकारचा आणि निवडणुका घेण्यासाठी जे त्यांनी अगोदर नरेटिव्ह पसरवायचा जो प्रयत्न केला, तो भारतीय जनता पक्ष आणि NDA ला अविरोध द्यायला पाहिजेत होतं त्यांनी, जर त्यांना अपेक्षित होतं.
हो, आगामी नगर परिषदा निवडणूक आहेत, स्वबळाचा नारा आहे की एकत्र लढणार आहे?
नाही, वरून आमचे सर्व जे महाराष्ट्राचे सर्व महायुतीचे नेते आहेत, सन्माननीय फडणवीस साहेब असतील, एकनाथराव शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, या सगळ्यांच्या स्पष्ट सूचना सर्व कार्यकर्त्यांना आहे की महायुतीमध्ये ह्या निवडणुका लढल्या पाहिजेत आणि आमचा सुद्धा प्रयत्न तोच आहे की महायुतीला सोबत राहूनच ह्या निवडणुका आपण लढून जिंकल्या पाहिजेत.
अनेक ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस आणि तुमची शिवसेना ह्या सोबत लढत आहेत, भाजपला
नाही नाही, असं नाहीये. अनेक ठिकाणी शिवसेना भाजप आहे, कुठं भाजप राष्ट्रवादी आहे, कुठं राष्ट्रवादी शिवसेना आहे, मित्र पक्षाला सोबत घेऊनच आहे. ह्या ज्या निवडणुका आहेत ह्या कार्यकर्त्याच्या निवडणुका आहेत आणि अनेक प्रभागामध्ये, वार्डामध्ये कार्यकर्ते अनेक दिवसापासून उभं राहण्यासाठी तयारी करत असतात. कार्यकर्त्याचा आग्रह असतो, त्यामुळं अनेक पक्षाला, भाजप असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, यांना सुद्धा तडजोडी करायला अनेक अडचणी येतात. पण मैत्रीपूर्ण काही ठिकाणी लढती होतील, पण नंतर मात्र आम्ही सगळे महायुतीचे आहोत. महायुती म्हणूनच सगळ्या ठिकाणी सत्ता स्थापन केल्या जाईल.
ठीक आहे.